जर का तुम्ही फार बारीक असाल आणि कितीही खाल्लं तरी वजन वाढत नाहीये, त्वचा कोरडी पडते, केस जास्त गळतात, झोप चांगली लागत नाही, वारंवार आजारी पडायला होतंय, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. ही जी सगळी लक्षणं आता मी तुम्हाला सांगितली ती वात प्रकृतीच्या व्यक्तीची असतात. म्हणजे वात, पित्त, कफ या तिन्ही दोषापासून आपलं शरीर बनतंय. पण त्याच्यामध्ये पण वाताचा जर डॉमिनन्स असेल, प्रेग्नन्सीमध्ये तुमच्या आईनं जास्त काम केलं, तिला आराम नाही मिळाला किंवा खाण्यापिण्याची आबळ झाली, रात्री जागरण झाले, तर या सगळ्याचा परिणाम म्हणून जे बाळ जन्माला येईल तेव्हा त्याची प्रकृती ही वातप्रधान होते. प्रकृती म्हणजे वात, पित्त, कफाचं जे काय आपल्या जन्मत्यापासून जे कॉम्बिनेशन असते ते असते. त्याच्यामध्ये मग आपण फारसा फरक पडत नसतोय. म्हणजे जे काय तुमचं एकदा फिक्स झाली प्रकृती तर तुम्ही त्याच्यामध्ये फारसा बदल करू शकत नाही. म्हणूनच बऱ्याच लोकांना हे प्रॉब्लेम्स फेस करायला लागतात की कितीही प्रयत्न केला तरी त्यांचं वजन वाढत नाही. मग ह्या सगळ्यामध्ये ह्या वाताला कंट्रोल करण्यासाठी फक्त तुम्ही काहीतरी करू शकताय. ते काय करायचं हे आज आपण बोलणार आहे. म्हणजे जर समजा तुमची प्रकृती वातप्रधान असेल तर तुम्हाला स्वतःची जास्त काळजी घेण्याची गरज आहे. म्हणजे जसं की प्रवास जास्त करायचा नाही किंवा वेळेवरती जेवण करायचं, वेळेवरती झोपायचं, शारीरिक ताण जास्त घ्यायचा नाही. मानसिक जर तुम्हाला स्ट्रेस लेवल जास्ती वाटत असेल तर योगा, मेडिटेशन सारख्या गोष्टी करायच्या आवर्जून. याशिवाय त्वचा ही कोरडी असते या लोकांची, त्यासाठी अभ्यंग हे वात प्रकृतीच्या व्यक्तीला मस्ट आहे. म्हणजे तुमच्या दिनचर्येमध्ये जर तुम्ही कानात तेल घालणे, नाकात तेल घालणे, डोक्याला व्यवस्थित तेल लावणे, तळपायाला तेल लावणे, पूर्ण शरीराला तेल लावणे हे जर रेग्युलरली फॉलो केलं तर तुमची फिफ्टी पर्सेंट प्रॉब्लेम्स तिथंच कमी होतील. याशिवाय जे काय हाडांच्या मधनं आवाज येणं, हाडं दुखणं वारंवार, सांधेदुखीचा त्रास होणं, हे सगळं जे आपसूक म्हणजे लवकर चालू होते ह्या व्यक्तींना, त्यांच्यामध्ये पण अभ्यंगाची जर प्रॅक्टिस तुम्ही रेग्युलर करत असाल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही डिले करू शकताय. वातासाठी बेस्ट आहार जो सांगितलाय त्याच्यामध्ये मांसरसाचा उल्लेख आहे. म्हणजे जर तुम्ही मटण खात असाल तर ते चांगलं आहे, ते वाताला बॅलन्स करायला मदत करणार आहे. आणि याशिवाय आसवारिष्टांसारखी औषधं जी गरजेनुसार तुम्ही वारंवार घेऊ शकताय. म्हणजे जेव्हा पावसाळ्यात नॅचरली वात प्रकोप होत असतोय तेव्हा जर तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश असला तर तुम्हाला वात प्रकोपाची लक्षणं दिसणार नाहीत. वात वाढू नये म्हणून नेहमी काळजी घ्यावी म्हणजे कोरडं अन्न खायचं नाही, त्याच्यामध्ये वेफर्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आल्या, फरसाणासारख्या गोष्टी आल्या, पापड किंवा ज्याच्यामध्ये जास्त खार आहे, क्षारसारखे पदार्थ, फार लोणची, या सगळ्या गोष्टी अवॉइड करायच्या. शिवाय रात्रीचं अन्न, शिळं अन्न, फ्रीजमध्ये भरपूर वेळ ठेवलेलं किंवा कुठल्याही प्रकारचे कोल्ड ड्रिंक्स ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करायच्या. थंड खाल्ल्याने वात वाढतोय, थंड हवेत फिरल्याने वात वाढतोय.
किंवा जर तुम्ही कुठं बाहेर जात असाल तर व्यवस्थित कपडे अंगावरती असणं हे वात प्रकृतीच्या व्यक्तीसाठी अतिशय गरजेचं आहे. डोक्याला व्यवस्थित बांधणं, हेल्मेट घालणं, व्यवस्थित अंगभर कपडे घालणं याच्याने डायरेक्ट वारा शरीराला कमी लागतोय आणि त्यामुळं कोरडेपणा कमी येतोय. शिवाय आहारामध्ये गोडवा जास्त असला पाहिजे. म्हणजे वात बॅलन्स करण्यासाठी मधुर, आम्ल, लवण हे तीन रसांचा उपयोग जास्त सांगितला आहे. त्याच्यामध्ये पण नॅचरल जे स्वीटनिंग गोष्टी आहेत म्हणजे फळांचा समावेश तुमच्या ह्याच्यात असला पाहिजे. ऋतूनुसार ते सगळं बदलतंय, म्हणजे ड्रायफ्रुट्स तुम्ही खाऊ शकताय पण ते थंडीच्या दिवसात नाही खायचे, पावसाळ्यात जास्त खायला पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करून आहारात तुमच्या मधुर रसाचं सेवन व्यवस्थित झालं पाहिजे. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट एक असते की दूध तूप घातलेल्या सगळ्या प्रकारच्या खिरी या वात प्रकृतीच्या व्यक्तीसाठी अतिशय चांगल्या आहेत. त्याच्याने त्यांचा वात बॅलन्स होतोय, तृप्ती होती आणि शरीराला स्निग्धता प्राप्त होते. नेहमीच्या तुमच्या जेवणामध्ये तुपाचा वापर हा कंपल्सरी पाहिजे. म्हणजे जर वात प्रकृतीच्या व्यक्तीने रोज चार पाच चमचे तूप खाल्लं तर त्याला पोट साफ होण्याची तक्रार कधीही होणार नाही आणि त्याच्यामुळे जे काही पुढच्या गोष्टी उद्भवणार आहेत त्या सगळ्यांवरती कंट्रोल ठेवणं सोपं आहे. याशिवाय दूध पिणं किंवा जो काही तुम्ही आहार घेताय तो कुस्करून व्यवस्थित चमच्याने खाणं अशा प्रकारचा असला पाहिजे. असं जर केलं तर वाताचं रेग्युलेशन प्रॉपर होतंय. आणि कोणतंही जे साहसाचं काम आहे म्हणजे फार भरपूर चालणं, गिर्यारोहण करणं किंवा बराच वेळ काम करत राहणं ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. म्हणजे वात प्रकृतीच्या व्यक्तीचा मानसिक स्वभाव असा असतो की त्याला पटकन पटकन सगळं करायचं असते किंवा सारखं नवीन काहीतरी करायचं असते. शांत बसणं हे त्याच्या स्वभावी नसते. पण जर त्याचा त्याला फिजिकली त्रास व्हायला लागला तर मग जास्त वात प्रकोप होऊन त्याला इतर सांधेदुखीसारखे आजार होणं हे नॅचरली असते. म्हणून कधीही फार त्रास होईल अशी कामं वात प्रकृतीच्या व्यक्तींनी करायची नाही. म्हणजे थोडं आरामात शांत चित्तानं आवर्जून स्वतःचा लाड करत करत जगायचं. वातासाठी बेस्ट ट्रीटमेंट आयुर्वेदात जी सांगितली ती बस्ती. बस्ती तुम्ही वात प्रकोप होऊ नये म्हणून पण घेऊ शकताय, वात प्रकोप झाल्यानंतर पण घेऊ शकताय. सीझनल जे चेंजेस होतात त्याच्यामुळे आता पावसाळा जो आहे तो वात प्रकोपाचा काळ आहे, तेव्हा बस्ती जर घेतली तर तुम्हाला वर्षभर परत वाताचा त्रास होणार नाही. त्यामुळे या सगळ्यांचा विचार करून तुमचा आहार, विहार, विचार या सगळ्यामध्ये बॅलन्स करून जरी तुमची वात प्रकृती असेल तरी पण तुम्ही निरोगी राहू शकताय आणि दीर्घायुषी होऊ शकता. ही माहिती तुम्हाला आवडल्यास इतरांना जरूर शेअर करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ यापुढेही घेऊन येईपर्यंत धन्यवाद.